ई-केवायसी आणि दुरुस्ती, एकतीस डिसेंबरची शेवटची संधी. उद्देश: तांत्रिक प्रक्रिया आणि अर्जातील चुका कशा सुधारायच्या हे समजावून सांगणे. अनेक महिलांचे पैसे फक्त ई-केवायसी नसल्यामुळे रखडले आहेत. सरकारने यासाठी आता शेवटची मुदत दिली आहे. ई-केवायसी अनिवार्य. तीन मिनिटे. लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी ई-केवायसी करणं बंधनकारक आहे. यासाठी सरकारने एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख निश्चित केली आहे. जर ही प्रक्रिया पूर्ण केली नाही, तर जानेवारी दोन हजार सव्वीसपासून तुमचे हप्ते कायमचे बंद होऊ शकतात. वन टाइम एडिट सुविधा. दोन मिनिटे. ज्या महिलांच्या अर्जात नावाची चूक आहे किंवा ई-केवायसी करताना चुका झाल्या आहेत, त्यांच्यासाठी पोर्टलवर वन टाइम एडिट म्हणजे एक वेळ दुरुस्ती करण्याचा पर्याय दिला आहे. विधवा किंवा घटस्फोटित महिलांना त्यांचे दस्तऐवज अंगणवाडी केंद्रात जमा करून पुन्हा ऑनलाईन पडताळणी करावी लागेल. निष्कर्ष. दोन मिनिटे. ई-केवायसी करण्यासाठी लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटचाच वापर करा आणि अफवांवर विश्वास ठेवू नका.